नमस्कार मंडळी, तुम्ही म्हणाल सकाळी सकाळी हे काय गोड चाललं आहे. तर आजचा व्हिडिओ खरं तर शूट केलेला आहे मातृदिनाचा, म्हणजे मदर्स डेचा. पण तुम्हाला तर माहिती आहे सध्या आम्ही गावाला आहोत, त्याच्यामुळे एडिटिंगला वगैरे वेळ मिळाला नाही, तर व्हिडिओ थोडा लेट झाला आहे, त्यासाठी क्षमस्व. सध्या मी आहे माझ्या सासरी आणि हे मातृदिनाच्या आजच्या या शुभ दिवसाची सुरुवात माझ्या सासू आईंसोबत. हा आज खास छोटासा बेत. आपल्या शुभ्रा कलेक्शनच्या सर्व माता भगिनींना आजच्या या शुभ दिवसाच्या, मदर्स डेच्या किंवा मातृदिनाच्या खूप खूप गोड गोड शुभेच्छा. या आहेत माझ्या सासू आई. सध्या सासरी असल्यामुळे आजच्या दिवसाची सुरुवात त्यांच्यासोबत. फार कमी दिवस कमी योग येतो असा. सकाळी आमचं घरीच थोडंसं सेलिब्रेशन झालं. त्याच्यानंतर आता मी, शुभ्रा आणि माझ्या सासू आई अचानक प्लॅन ठरला आणि आम्ही चाललो आहे आता माझ्या माहेरी. माझ्या आईला काहीही न सांगता सरप्राईज देण्यासाठी. माझं सासर आणि माहेर म्हणजे 40 मिनिटाचं अंतर आहे, त्याच्यामुळे सहज जाता येतं. आई म्हणजे मंदिराचा कळस, आई म्हणजे अंगणातली पवित्र तुळस, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी मधुर संतवाणी आणि आई म्हणजे वाळवंटात प्यावं असं थंडगार पाणी. तर अशी आईची महती सांगायला वर्षातला एक दिवस पुरेसा नाही. इथं आम्ही घेतलेला आहे केक. केक घेऊन आता आम्ही चाललो आहे माझ्या आईकडे आणि वाटेत जाताना एक छोटंसं मराठवाडी धरण लागतं, म्हणजे माझं सासर आणि माहेरच्या बरोबर मध्यवर्ती ठिकाणचा हा स्पॉट आहे. आणि प्रत्येक वेळी आम्ही इथं 5-10 मिनटं थोडेसे घालवतो, धरण बघतो, त्याच्यानंतर पुढचा प्रवास करतो. दिवे लागण्याची वेळ आहे, तुम्ही पाहू शकता. संध्याकाळचे 7 वाजलेत. आईला काहीही माहिती नव्हतं, त्याच्यामुळे गेल्यानंतर पहिल्यांदा तिला कपडे बदलायला सांगितले आणि मी तोपर्यंत औक्षणाची तयारी केली. अर्थातच औक्षण करण्याचा पहिला मान शुभ्राचा, त्याच्यामुळे दोन्हीकडच्या आजींना तिने औक्षण केलं, पेढा देऊन त्यांचं तोंड गोड केलं आणि त्या दोघीही खुश होत्या. कारण ही शेवटची पिढी असेल ज्यांना असे मदर्स डे, फादर्स डे किंवा ह्या सगळ्या गोष्टी माहीत नसतील. आपल्याला आज मोबाईल, इंटरनेट, गुगल किंवा व्हॉट्सअप या सगळ्यांमुळे हे सगळे डे समजतात, पण ह्या पिढीला ते सगळं नवीन आहे किंवा माहीतही नाही. त्याच्यामुळे छान वाटतं जेव्हा आपण त्यांच्यासाठी थोडासा वेळ काढतो किंवा त्यांना ते स्पेशल फील करून देतो. तर असं झालं आमचं छोटंसं सेलिब्रेशन, औक्षण झालं. आईची महती सांगायला किंवा गोडवे गायला वर्षातला एक दिवस पुरेसा नसतो. त्यांचा आदर करणं, काळजी घेणं, 365 दिवस त्यांना वेळ देणं किंवा त्यांच्याशी प्रेमाने वागणं हाच खरा मातृदिनाचा हेतू. आई हे एक असं व्यक्तिमत्व आहे ज्यांच्याबद्दल सांगायला आयुष्य कमी पडेल आणि लेखणीसुद्धा अपुरी पडेल. शब्दांची कितीही जुळवाजुळव केली तरी आई या शब्दाचा अर्थ सांगता येणं कठीण आहे. त्याच्यानंतर आमचा जेवणाचा प्लॅन, धरणाच्या शेजारी असणाऱ्या एका सरपंच ढाब्यावरती आम्ही जेवायला आलो होतो.
आता वाजलेले आहेत रात्रीचे 9. दोन्ही फॅमिलीसोबत आहेत आणि दोन्ही आईंसोबत वेळ घालवता मिळतोय. त्या खुश आहेत, याच्यापेक्षा दुसरं समाधान असूच शकत नाही. नंतर माहेरी जाऊन आम्ही आई वडिलांना घरी सोडलं आणि पुन्हा आता आम्ही माझ्या सासरी परत येतोय. तर हा आमचा छोटासा प्लॅन होता मातृदिनाचा. त्या दोघी खुश आहेत. तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा.